छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखाना निवडणुकीच्या निमित्ताने राजकीय वातावरण तापलं असून आमदार satejpatil व माजी आमदार amalmahadik यांच्यामध्ये शीतयुद्ध पेटलं आहे. या पार्श्वभूमीवर मंगळवारी रात्री उशिरा 20 ते 25 लोकांनी छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर सुरक्षा रक्षकाला धक्काबुक्की केली व कारखान्यात शिरत दहशत माजवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याच्या सुरक्षा रक्षकाने केला आहे. सध्या निवडणुकीमुळे वातावरण तापलं असताना हा नवा प्रकार समोर आल्याने राजाराम साखर कारखान्याचे प्रशासन याकडे काय भूमिका घेणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. यावरूनच आता दोन्ही गटातून आरोप आणि प्रत्यारोपाच्या फैरी झडण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
बुधवारी रात्री 10:30 10:45च्या दरम्यान बावड्यातील 20-25 लोक आले. त्यांना आम्ही अडवण्याचा प्रयत्न केला गेटवरती. 5:30 नंतर कोणाला सोडायची परवानगी प्रशासनाकडून आम्हाला नाही आहे, तरीसुद्धा आम्हाला ते धक्काबुक्की करून आत गेले आणि ऑफिसजवळ जाऊन त्यांनी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. आता मी गेली 12-13 वर्षी नोकरी करतोय. या 12-13 वर्षात पहिल्यांदाच हा प्रकार घडलेला आहे. असे मी सगळं प्रशासनाच्या कानावरती म्हणजे रीतसर सगळं हे केलेलं आहे. प्रशासन त्याच्यानंतर काय कारवाई करेल ते प्रशासन बघेल.
चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.